हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर मी काल गेले होते इथल्या एका मॉलमध्ये, जिथली व्हिडिओ मी तुमच्यासोबत ऑलरेडी एकदा शेअर केलेली आहे. तर हे जे शॉप आहे ना, ते किचन हब म्हणून शॉप आहे. सरत सिटी मॉल म्हणून इथे एक खूप मोठा मॉल आहे. तर तिथे सेकंड फ्लोअरला सगळं काही किचन आयटम्स किंवा होम फर्निशिंगचे सगळे काही शॉप्स इथे आहेत. तर तिथेच हे किचन हब म्हणून आहे. तिथे बऱ्याच अशा वेगळ्या वेगळ्या व्हरायटीजमध्ये वस्तू आहेत आपल्या किचन रिलेटेड किंवा होम रिलेटेड. तर पहिले तर मी तुम्हाला इथे हे डबे दाखवते की जे जे व्ही एल स्टीलचे आहेत त्याच्यामध्ये बरेच वेगळे वेगळे व्हरायटीज होत्या. तर तुम्ही इथे शेप बघू शकता, इतका छान आणि इतका मस्त शेप आहे. आणि यामध्ये आहेत ना वेगळ्या हाईट्समध्ये देखील होते आणि शेपमध्ये देखील वेगळे वेगळे डबे होते. तर मी पहिले तुम्हाला इथे स्टेनलेस स्टीलचं सेक्शन दाखवते. तर स्टेनलेस स्टीलचे हे सगळे जे डबे आहेत ना, याची क्वालिटी बघा इतकी छान आहे. आणि मेन म्हणजे आहे ना, स्टेनलेस स्टीलचे जे डबे आहेत ना, ते आता नवीन स्टाईलचे आहेत हे खूप सारे. आणि हे सगळे जे डबे आहेत ना, तुम्ही इथे बघितलेत तर सेम एकाच हाईटमध्ये नाही आहेत, वेगळ्या वेगळ्या सायझेसमध्ये देखील अवेलेबल आहेत. म्हणजे जर तुम्हाला मोठा घ्यायचा असेल तर मोठा देखील अवेलेबल आहे आणि छोटे घ्यायचे असतील तर ते देखील. तर मला ना हा जो कन्सेप्ट आहे ना तो खूप आवडला. म्हणजे एकाच साईजमध्ये आपण जनरली बघतो, पण मागे पुढे ठेवायला देखील आपण अशा पद्धतीचे वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये बरण्या किंवा डबे वगैरे जे आहेत ते ठेवू शकतो. तर आता नवीन स्टाईलमध्ये हे असे जे वरती काच असलेले जे डब्यांची झाकणं आहेत ना, ते आता बरेच ट्रेंडिंग चालू आहेत. तर ते मी इथे बरेच बघितले. त्यामध्ये देखील वेगळे वेगळे शेप्स तुम्हाला इथे दिसतील. आणि मेन म्हणजे काही जे डबे आहेत ना, ते मला म्हणजे इतके आवडले ना, त्यातला हाच एक आहे प्लेन डिसेंट, पण त्याचं झाकण बघा इतकं छान वाटतंय आणि वरती पूर्ण ट्रान्सपरंट ग्लास आहे. जे काही आपण ठेवलं आहे ते दिसू शकतं. म्हणजे आपले जे ड्रॉवर्स आहेत ना ओट्याच्या खालचे, तिथे आपण असे डबे ठेवले तर आपल्याला सगळं वरून दिसेल अशा पद्धतीचे हे सगळे डबे आहेत. त्यानंतर तूप ठेवण्यासाठीचे हे छोटी छोटी भांडी मी बघितले बघा. तर हे मला वाटतं आहे ना, वरच्यावर फक्त कोटिंग केलेलं आहे आणि आतमधून पूर्ण स्टेनलेस स्टीलचं आहे. किती छान शेप आहे याचा. आणि याच्यामध्ये देखील दोन कलर्स आणि सायझेस देखील तशा अवेलेबल आहेत. सोबत एक छोटासा चमचा जो आहे ना तो देखील दिलेला आहे. तर यामध्ये बघा हे दोन कलर आहेत, एक गोल्डनमध्ये आहे आणि एक आपला रोज गोल्ड कलरमध्ये आहे. तर मला खूप छान वाटलं हे क्यूटचं असं तूप वगैरे किंवा तेल वगैरे ठेवण्यासाठी. तर हे आपण कशासाठी वापरू शकतो, तर तूप आणि तेल आपण जे चपातीला लावायला घेतो ना, त्यासाठी हे एकदम छान आहेत. त्यानंतर हे एक ऑइल डिस्पेन्सर की जे माझ्याकडे ऑलरेडी आहे. मी देवासाठीचं जे तेल आहे ना ते या अशा एका ऑइल डिस्पेन्सरमध्ये ठेवलेलं आहे.
तर मी ऑनलाईन जितकी प्राईस बघितली होती ना, इथे देखील त्याच प्राईसमध्ये हे अवेलेबल आहे. एक थोडासा वीस तीस रुपयाचा इकडे तिकडे फरक आहे. सेपरेट सेपरेट मसाले ठेवण्यासाठी असे स्टेनलेस स्टीलचे छोटे छोटे डबे देखील बघितले. तर त्याच्यासोबत बघा स्पून देखील दिलेला आहे. म्हणजे जर आपण दोन तीन मसाले असे सेपरेटली ठेवत असू तर त्यासाठी हे देखील परफेक्ट आहेत, कारण वरती देखील याला ट्रान्सपरंट ग्लास प्रोव्हाइड केलेली आहे. ओटावरती वगैरे आहेत ना, हे असे ऑइल डिस्पेन्सर्स म्हणून ठेवायला खूप छान अशी व्हरायटी आहे. आणि बघा दिसायला तर खूप सुंदर दिसतात. काचेच्या गोष्टी ज्यांच्याकडून फुटत असतील ना त्यांच्यासाठी अशा स्टेनलेस स्टीलच्या ज्या वस्तू आहेत ना त्या खरंच खूप छान वाटतात. ओट्यावरती तेल जरी ठेवलं असेल ना तरी देखील इतकं छान असं वाटेल त्याच्यामध्ये. त्यानंतर हे कॉफी मेकर आहे, पूर्ण पितळेचं आहे हे कॉफी मेकर. तर याची देखील क्वालिटी म्हणजे इथलं जे काही भांडी आहेत ना सगळ्या भांड्यांची क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे जसं आपल्याला ऑनलाईन मिळतं तशाच पद्धतीची इथे क्वालिटी आहे. म्हणजे क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज नाही आहे. जर काही कमी स्वस्त वगैरे घेतलं तर तशी त्याची क्वालिटी देखील तशीच येते. त्यानंतर हे मी नवीन टी पॉट्स बघितले. स्टेनलेस स्टीलमध्ये टी पॉट्स पहिल्यांदाच बघितले होते. जनरली काचेचे वगैरे किंवा सिरामिक्सचे बघितलेले होते. त्यानंतर हा असा एक डबा होता ज्याच्यामध्ये चार वाट्या होत्या आणि त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे जर कोण आलं गेलं तर असं सर्व करण्यासाठी वापरायला खूप छान आहे हे. आणि हे बघा म्हणजे याच्यामध्ये आपण बडीशोप, इलायची वगैरे देखील ठेवू शकतो टेबलवरती वगैरे. तर खूप छान वाटलं हे मला, खूप सुंदर दिसत होतं मेन म्हणजे.
तर त्याच्या वाट्या देखील मी तुम्हाला दाखवते. शेप देखील इतका छान आणि इतका वेगळा होता दिसायला, तर म्हणजे छान दिसतंच आहे पण युजफुल असं वाटलं मला. ह्या वाट्या ज्या आहेत ना ह्या पूर्ण सेपरेट होतात आणि याला देखील वरती ट्रान्सपरंट ग्लासमध्येच कव्हर आहे. ते एक मला थोडंसं वेगळं वाटलं. तर टीपॉटमध्ये मी बऱ्याच व्हरायटी बघितल्या, तर त्याच्यामध्ये ही देखील व्हरायटी होती. तर हे असे टीपॉट वगैरे जे आहेत ना ते आपण ऑइल डिस्पेन्सर्स म्हणून देखील वापरू शकतो किंवा तुम्ही टीपॉट म्हणून देखील वापरू शकता. तर यामध्ये देखील दोन सायझेस होत्या. त्यानंतर हे जे आपण तुपाचे दिवे लावतो ना तर त्यासाठी इतकं छान होतं. आणि बघा हे पूर्ण पितळेचं आहे आणि एकदम वजनदार होतं हे. वरती असं मस्त फुलाचं डिझाईन आहे, तर दिसायला तर छान दिसतंच आहे. आणि आपण तुपाचे जे काही किंवा फुलवात लावतो तुपाची, तर त्यासाठी हे एकदम परफेक्ट. आणि बघा ना, म्हणजे मेन म्हणजे याला हाईट आहे. जनरली असे हाईटेड दिवे असे खूप कमी दिसतात मार्केटमध्ये. त्यानंतर हे मी असे स्टीलचे, तुम्ही याला डबा म्हणू शकता किंवा टाक्या, म्हणजे असं मोठं मोठं होतं, म्हणजे याच्यामध्ये आपण तांदूळ किंवा पिठं वगैरे देखील ठेवू शकतो. तर हे एक मी वेगळं बघितलं यावेळेस. आणि भरपूर म्हणजे स्टीलपासून सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त इथे स्टेनलेस स्टीलच्याच होत्या. आणि आत्ता जे नवीन ट्रायप्लायची जी काही कढया पातेली वगैरे आलेली आहेत ना, ते सगळी नवीन भांडी इथे लगेचच येतात. तर ही एक छोटीशी कढई बघितली, त्याला साईडला बघा इतकं छान असे हँडल्स आहेत ना, मला खूप आवडले. आणि यामध्येच पातेलं देखील होतं. तर मी हातात का घेऊन दाखवते, कारण साईज एक कळते आपल्याला त्याची की किती साईजचं आहे. तर मी तुम्हाला पातेलं देखील दाखवते. इतकं क्यूट वाटत होतं ना हे सगळं, पातेलं देखील इतकं छान दिसत होतं ते. त्यानंतर हे एक मी हंडी शेपमध्ये आपण भाजी वगैरे झालेली ठेवू शकतो. बटर बॉक्स आहे. आणि त्यानंतर इकडे छोटे छोटे कॅसरॉल्स देखील होते स्टेनलेस स्टीलचे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत अशी सायझेस होते. तर बघा हे इतकं छान वाटतं. हे कॅस्ट्रॉल आहे बरं का, म्हणजे चपाती वगैरे किंवा आपण काही राईस वगैरे राहिलेला याच्यामध्ये ठेवू शकतो, भाजी पण ठेवू शकतो, फक्त गरम नाही करू शकत याच्यामध्ये. तर याच्यामध्ये देखील असे तीन होते सेटमध्ये आणि खाली असा ओव्हल शेप आहे, गोल शेप आहे, तर छान वाटत होतं हे बघायला देखील.
त्यानंतर तशाचमध्ये हे विनोदचे थोडेसे हेवी म्हणजे ट्रायप्लायचे असे हे छोटे पातेले म्हणू शकता याला किंवा हंडी म्हणू शकता, तर ते देखील इथे होते. विनोदचं जे काही स्टेनलेस स्टील आहे ना ते देखील खूप छान आहे. त्यानंतर इथे मी ट्रायप्लायपासून आपले हलक्या स्टेनलेस स्टीलपर्यंतची देखील भांडी बघितली. त्यानंतर ना मी इथे स्टाहल आणि बर्गनरची बरीच स्टेनलेस स्टीलची भांडी बघितली. वेगळ्या वेगळ्या हंड्या, कढई, पातेली आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं यांचं स्टेनलेस स्टील असतं. त्याच्यामुळे आहे ना हे म्हणजे आपण कोणत्याही गोष्टीसाठी वापरू शकतो. आणि याच्यामध्ये इतक्या सायझेस होत्या, म्हणजे मोठ्यापासून आपण बिर्याणी वगैरे जे काही बनवतो ना त्यासाठी देखील इथे भांडी आहेत. तर तर मी मागे देखील एकदा सांगितलं होतं की डीमार्टमध्ये ज्या काही आपण कढया बघतो ना त्या मेन ट्रायप्लाय ओरिजिनल ट्रायप्लायच्या नाही आहेत. तर लास्ट टाईम मी आता Saritas kitchen ची व्हिडिओ बघितली, त्यांनी देखील तेच सांगितलं, जेव्हा आपण एखादी अशी किचनची ट्रायप्लायची वस्तू म्हणून बघतो ना तर ती ॲक्च्युअल ट्रायप्लाय आहे का, ओरिजिनल आहे का ते बघूनच घ्या. तर त्याच्यामध्ये देखील तिने तेच सांगितलं की ट्रायप्लायमध्ये देखील तुम्ही जर कमी रेटचं काही बघत असाल ना तरी देखील ते व्यवस्थित बघून घ्या. ट्रायप्लाय कधीच काळं पडत नाही आणि जर तुमची कढई काळी पडते म्हणजे ते ओरिजिनल ट्रायप्लायची कढई नाही आहे, तर ते समजून घेतलं पाहिजे. तर तिने देखील तेच सांगितलं, काळी नाही पडली पाहिजे. आणि ज्या कढईवरती असे लाईन्स लाईन्स असतात ना, ज्याच्यावरती प्लेन सरफेस नसतो ना वरचा, तर समजायचं की ते ओरिजिनल ट्रायप्लाय नाही आहे आणि ती कढई लवकर काळी पडणार आहे. तर तसं मी तुमच्यासोबत ऑलरेडी देखील सांगितलं होतं मी. तर मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या निगेटिव्ह की तुम्ही असं कसं काय म्हणताय, सातशे रुपयाची आठशे रुपयाची डीमार्टमध्ये देखील कढई मिळते, आम्ही आठ आठ वर्ष वापरलेली आहे. तर हो वापरलेली आहे, पण मला असं म्हणायचं आपण सगळेच वापरतो. एखादी वस्तू जरी आपण घरी घेऊन येतो ना तर ती जरी म्हणजे चांगली नसेल किंवा हाय क्वालिटीची नसेल तरी आपण सगळे वापरतो, मी देखील वापरते. पण जर आपण एखादी नवीन गोष्ट घेत असू तर ती आपल्याला माहिती हवी. म्हणजे नेक्स्ट टाईम जरी तुम्ही कोणती कढई घ्यायला गेलात ना तर ह्या सगळ्या गोष्टी माहिती हव्यात. त्यासाठी मी सांगते, म्हणजे काही ज्या चुका आपण पहिल्या करतो ना त्या परत पुढे नको होण्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर असो असा ट्रायप्लाय स्टेनलेस स्टीलची ओरिजिनल कढई आणि डुप्लिकेट कढईमध्ये फरक आहे. तर इथे मी हे आपले लोखंडाची देखील भांडी बघितली आणि सगळी प्री सीझन भांडी आहेत आणि सगळी ही आत्ता हाय क्वालिटी आणि एकदम ब्रँडेड, म्हणजे मियर आणि बर्गनरच्या ह्या सगळ्या ज्या कढया आहेत त्या. आणि बघा इथे बरीच भांडी ही जी काही दिसतात ना तुम्हाला, ही सगळी एकदम वजनदार आणि वेगळ्या ठिकाणी ठेवले होते, म्हणजे व्यवस्थित असे हे राहिले पाहिजेत. खाली एक छान कपडा टाकला होता.
तर ही सगळी लोखंडाची आणि सीझन केलेली, म्हणजे घरी येऊन आपल्याला ह्याला काही सीझनिंग करायची गरज नाही आहे. हे ऑलरेडी सीझन केलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये डायरेक्टली आपण जेवण बनवायला चालू करू शकतो. अशी सगळी भांडी आहेत. तर त्याच्या प्राइजेस देखील तशाच आहेत. तर मला पण ना एखादी अशी वाटते की लोखंडाची एखादी कढई घ्यावी, पण कसं आहे आत्ता मुलं माझी लहान आहेत आणि मला आहे ना भीती वाटते की यांना मी कुठे ठेवू शकते असं, त्यासाठी मी घेत नाही आहे. तर मेन हाच आहे की लोखंडाच्या भांड्यांना आहे ना तेवढं सीझन देखील करायला लागतं, त्याच्या तेवढी काळजी देखील घ्यायला लागते, त्यामुळे मग मी घेत नाही आहे. पण बघू नंतर तर नक्कीच घेईन. तर मला हे सगळं काही बघायला आणि तुमच्यासोबत मेन शेअर करायला खूप आवडतं. त्यानंतर ट्रायप्लायमध्ये मी हे सर्विंग बाउलसारखं असे देखील बघितले. कढई म्हणू शकता किंवा सर्विंग बाउलसाठी म्हणून पण यूज करू शकता. त्याचमध्ये ट्रायप्लायमध्ये मी हे झाकणवाले पातेले बघितले आणि त्याला लीड देखील आहे आणि हँडल देखील आहे. तर हे मला खूप आवडले. त्या त्यानंतर इथे आहे ना झाकणांवरती थोडी थोडी डिझाईन असलेल्या सोनी ब्रँडचे आणि थोडंसं कोटिंग केलेल्या अशा या कढया बघितल्या. तर ह्या ट्रायप्लायच्या आहेत की नाही मला म्हणजे माहिती नाही आहे, पण याचं जे कोटिंग होतं ना हे थोडंसं मला वेगळं वाटलं. तर ह्या वेगळ्याच ब्रँडच्या मी कढया आणि पातेले बघितले. दिसायला तर छानच दिसत होते आणि प्राइजेस देखील खूप कमी होत्या. तर माहिती नाही, पण याच्यात देखील बऱ्याच म्हणजे वस्तू होत्या त्यांच्या. मोठ्या कढईपासून असे हँडलवाले मोठे मोठे पातेले देखील तिथे अवेलेबल होते. त्यानंतर असे एकदम फ्लॅट असे जे आता नवीन टोप म्हणा, पातेलं म्हणा, काय म्हणतात मला माहिती नाही, मला नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये की याला काय म्हणतात. एकदम असे फ्लॅटमध्ये पातेले मी इथे बघितले. त्याच्यासोबत देखील लीड होती, प्रत्येकाची लीड अशी प्रोव्हाइड केलेली होती की म्हणजे बरं पडतं ते देखील आपल्याला. तर हे देखील मी असे पातेले बघितले एकदम फ्लॅटमध्ये. तर हे देखील चांगल्या क्वालिटीचं ट्रायप्लायचं मटेरियलचे होते. त्यानंतर येऊया माझ्या फेवरेट सेक्शन म्हणजे पितळेच्या सेक्शनमध्ये. तर तिथे देखील मी बऱ्याच नवीन नवीन वस्तू बघितल्या. असं वाटत होतं सगळं घ्यावं आणि हे सगळं आहे ना इतकं म्हणजे कॉस्टली आहे आणि आपण ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये आहे ना एकदाच पैसे नाही घालवू शकत. तर त्याच्यामध्ये सर्विंग बाऊलपासून आपल्या ज्या कढया आहेत ना त्या देखील होत्या. तर हे सगळे जे मी आत्ता दाखवते हे सगळे सर्विंग बाउल्स आहेत की ज्याला कलई नाही केली आहे, पण हे जे मोठे मोठे भांडी आहेत ना याला कलई केलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये आपण जेवण बनवू शकतो. तर इथे दाखवते. आणि याचा जो बेस आहे ना म्हणजे इतकं वजन होतं ना ह्या पातेल्याचं, खूप छान वाटत होती ही भांडी. आणि मेन म्हणजे याच्यामध्ये ना जेवण बना बनवायला देखील तसंच वाटत असेल. यामध्ये पातेले देखील त्यांनी कलई करून ठेवल्या होत्या आणि ह्या आपल्या हँडलच्या ज्या कढई आहेत त्याला देखील इथे कलई करून घेतली होती. तर ह्या देखील अशा मस्त व्हिंटेज लुकच्या म्हणजे कढया मी इथे बघितल्या. याच्यामध्ये देखील बऱ्याच साईजेस अवेलेबल होत्या, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. तर मी बघत होते, मला पितळेचं ना हँडलचं पातेलं हवं होतं, तर त्याच्यामध्ये फक्त हे एकच राहिलं होतं आणि ते पण मोठी साईज होती. आणि मला आहे ना चहासाठी हवं होतं, कारण मला बऱ्याच वेळ कमेंट कर येतात की तुम्ही कलई करून घ्या, कलई करून घ्या. तर म्हटलं जाऊ दे, ते पातेलं एकदमच पातळ आहे, म्हणजे एकदमच बारीक थिकनेस आहे त्याची. तर मला आहे ना थोडंसं चांगल्या क्वालिटीचं पण हँडलचं चहासाठीचं पातेलं हवं होतं, पण मला काय त्या साईजचं मिळालं नाही. तर हे असे छोटे छोटे आपण हंड्या ऑलरेडी बघितलेले आहेत की बाहेरून हे तांब्याचं आहे आणि आतमध्ये स्टेनलेस स्टीलचं आहे. त्यानंतर हे व्हिंटेज लुकमध्ये दरवाजाला नॉक करण्यासाठीचं मी एक बघितलं, इतकं छान वाटत होतं ना हे. तर हे आपण नॅपकिन्स होल्ड करण्यासाठी देखील वापरू शकतो. पण याचं जे फिटिंग होतं ना याचं वेगळंच फिटिंग होतं, म्हणजे दरवाजालाच फिटिंग करायचं होतं आणि मी रेंटेड राहते त्याच्यामुळे नाही घेऊ शकले. पण मला आहे ना नॅपकिन हँग करण्यासाठी आहे ना हे घ्यायचं आहे, तर मी लवकरच घेईन आणि तुमच्यासोबत ती व्हिडिओ शेअर करेन. तर इथे तर खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेतच. तर असे बरेच वेगळे वेगळे आणि नवीन वस्तू इथे ज्या होत्या त्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. खूप दिवसांनी मी तिकडे गेली होती आणि तुमच्यासोबत अशी व्हिडिओ शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.
तर पाण्याच्या ह्या तांब्याच्या ज्या टाक्या आहेत ना, ह्या इतक्या मस्त मस्त डिझाईनमध्ये होत्या. म्हणजे माझी आत्ता झाली, मी चार पाच वर्ष वापरली, पण नाही यार, इतक्या सुंदर सुंदर. आणि ह्या ज्या इथे तांब्याच्या दिसतात ना, ह्या सगळ्या डिझाईन इतक्या युनिक, इतक्या वेगळ्या होत्या ना, म्हणजे असं वाटत होतं की सगळं घ्यावं. म्हणजे आपल्याकडे जे आहे ना ते असं वाटतं की आता जुनं झालं आहे, ते टाकून द्यावं आणि नवीन घ्यावं. तर इतकं छान वाटत होतं तिथे.